पहिल्यांदा तर माननीय सदस्यांच्या मी लक्षात आणून देतो की आपले सत्तर टक्के ग्राहक, सेव्हन्टी पर्सेंट ग्राहक हे शंभर युनिटच्या आतले आहेत. त्यामुळे हे जे सव्वीस टक्के टेरिफ रिडक्शन आहे हे यांना लागू आहे आणि त्याच्या पुढच्या कुठल्याच कॅटेगरीमध्ये वाढ नाही आहे, कुठल्याच नाही, सगळ्या कॅटेगरीमध्ये आपण कमी केलेले आहेत, ऑल कॅटेगरीज. त्याच्यामुळे इथे वाढीचा, हा बाकी कॅटेगरीजमध्ये वाढ कमी आहे, सत्तर टक्के ग्राहकांना सव्वीस टक्के वाढ आहे, बाकीच्यांना वाढ कमी आहे, पण कोणाच्याच या ठिकाणी वाढणार नाही आहेत. आता आपण जो पहिला प्रश्न उपस्थित केला की हे बदलण्याचं कारण काय आणि कुठल्या अधिकारात एमईआरसीने केलं, मुळामध्ये जेव्हा एरर ॲपरंट असते आणि एरर ॲपरंट काय होती तर जवळपास नव्वद हजार कोटी रुपयाची कॅल्क्युलेशन दुहेरी झाली होती, दुहेरी, हा दुहेरी झाली होती. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बेसिकली कसं आहे, आपण जर विचार केला तर समजा आपण काही सेव्हिंग केलं तर त्या सेव्हिंगमधनं क्रॉस सबसिडी कमी झाली पाहिजे, सेव्हिंग केलं तर क्रॉस सबसिडी कमी झाली पाहिजे. आता इथे दोन्ही गोष्टी पकडण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे आम्ही लक्षात आणून दिलं, मी या सभागृहातही सांगितलं होतं. उदाहरणादाखल एकट्या जालन्याच्या एका स्टील फॅक्टरीला एका वर्षाला दोनशे कोटी रुपयाचा फायदा होत होता त्या रेट्समुळे. म्हणजे एकीकडे घरगुती ग्राहकांकरता आपण सवलत द्यायची नाही आणि एका स्टील फॅक्टरीला जर दोनशे कोटी रुपयाचा फायदा होत असेल, फायदा नाही झाला पाहिजे असं नाहीये, त्यांना रेट कॉम्पिटेटिव्ह असले पाहिजे, पण हा हा म्हणजे फारच जास्त अशा प्रकारचा फायदा आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. हा नाही नाही, जालन्याचे उद्योग आणि फार इंडस्ट्रियस लोक आहेत, चांगले आहेत, हुशार आहेत, हा हा तेच जाणार आहेत.
काढून परत
<laughs>
ते केदार कोण?
त्यामुळे हे जे काही हे जे कॅल्क्युलेशन्स आहे ते लक्षात आल्यानंतर एमईआरसीनी म्हणजे ती पिटिशन घेतली आणि त्यानुसार त्यांनी ही एरर ॲपरंटची सुधारणा आहे, एरर ॲपरंटची सुधारणा त्यांनी केली. दुसरं, तुम्ही जो याचा विषय सांगितलेला आहे सोलरचा, त्यातला काही बँकिंगच्या संदर्भातले विषय जे आहेत त्यामध्ये अडचण निर्माण झालेली आहे, ती सरसकट नाही आहे, फारच लिमिटेड लोकांकरता ती झालेली आहे, लिमिटेड कॅटेगरीज करता झाली आहे. त्या लिमिटेड कॅटेगरीज करता पुन्हा सुनावणी घेण्याकरता आपण मान्यता दिली आहे, त्याची सुनावणी होते, त्या सुनावणीत आपण आपली बाजू मांडू आणि त्याप्रमाणे त्या संदर्भातली जी काही पुढची कारवाई आहे ती करण्यात येईल. तिसरं जे आपण सांगितलं तर आता सगळ्या फीडरवर आपले स्मार्ट मीटर लागलेले आहेत. त्यामुळे या वर्षाच्या एंडला किंवा पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला एक्झॅक्ट ॲग्रिकल्चर लॉस किती हा त्या ठिकाणी आपल्याला कळणार आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला तो एमईआरसी पुढे सादर देखील करायचा आहे सेपरेटली, कारण एमईआरसीने याची नोंद घेतलेली आहे की आपण सगळे ॲग्रीफीडर हे स्मार्ट मीटरनी कव्हर केले. त्यामुळे या वर्षीचा संपूर्ण जो डेटा तयार होईल तो एमईआरसी पुढे मांडू आणि या सभागृहाला अवगत करून देऊ. पाणी पुरवठा संस्थांच्या संदर्भात किंवा लिफ्ट इरिगेशन संस्थांच्या संदर्भात आम्ही एक सोलरायझेशनचं प्रपोजल तयार केलेलं आहे.